Ayodhya मध्ये ram मंदिरामध्ये प्रभू श्री ram यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर भाविकांसाठी मंदिर खुलं झालंय. सकाळी 8 ते दुपारी 12 आणि दुपारी 3 ते रात्री 10 पर्यंत रामाचं दर्शन घेता येणार आहे. काल रात्री सुद्धा उशिरापर्यंत मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी होती. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वेदांत नेब यांनी.
आपण Ayodhya च्या श्रीराम मंदिरात आहोत, ज्या श्रीराम मंदिरात आज ऐतिहासिक क्षण जो सगळ्यांनी पाहिला, याच Ayodhya मंदिरात श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. मुख्य प्रवेशद्वार आपण इथे बघतो आणि कशा प्रकारे हे कोरीव काम, या नक्षीदार काम या मंदिरावर केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर दुसरीकडे इथे लाइटिंग सुद्धा आपल्याला पाहायला मिळते, दिव्यांची लाइटिंग आहे, धनुष्यबाण आहे. आणि त्यानंतर आता आपण या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतमध्ये नेमकी कशी सजावट केलेली आहे, कसं हे मंदिर तयार झालेलं आहे हे दाखवणार आहोत. आपले कॅमेरामॅन अनिल संगरे हे आपल्याला आता आतमधले जी काही दृश्य आहेत या सगळ्या श्रीराम मंदिर परिसरातली ती दाखवणार आहेत. इथे आपण बघतोय, इथेच जो दुपारचा कार्यक्रम प्राणप्रतिष्ठेचा झाला होता तो जरी गर्भगृहात झाला होता तरी इथे सर्व मान्यवर बसले होते. तेच हे ठिकाण आपण बघतोय आणि इथे कशा प्रकारे हे सर्व मंदिराचे खांब सजवलेले आहेत आणि कशा प्रकारे इथे कोरीव काम केलेलं आहे हे आपण बघतोय. आणि फुलांची आरास आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते, म्हणजे जिथे लाइटिंग केलेली आहे तिथेच फुलांची आरास सुद्धा आहे. म्हणजे मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर साधारणपणे 32 पायऱ्या इथे आहेत आणि ह्या चढून आपण गर्भगृहाचा जो मार्ग आहे त्या मार्गावर आपण जाणार आहोत. आणि त्याआधी पुन्हा एकदा कशा प्रकारे ही सजावट मुख्य प्रवेशद्वाराची केलेली आहे ते सुद्धा आपण दाखवूयात. इथे सुद्धा सुंदर असं फुलांची सजावट आहे, लाइटिंग पूर्णपणे केलेली आहे, आसन व्यवस्था सुद्धा पाहायला मिळते. खरं तर काम बाकी आहे, त्यामुळे इथे सुद्धा बाकीचं जे काम आहे, मी जसं सांगितलं की दुसऱ्या टप्प्यातलं काम हे पूर्ण केलं जाईल. आणि बाजूचा जर भाग आपण बघितला तर इथे सुद्धा हे काम काही प्रमाणात पूर्ण झालंय, काही प्रमाणात राहिलेलं आहे आणि हे काम सुद्धा तातडीनं पूर्ण करण्याचा प्रयत्न हे सर्व इंजिनियर्स करतील. मागच्या बाजूने आपण जाण्याचा प्रयत्न करूया. ही खरं तर ही पूर्ण प्रदक्षिणा आहे आणि हे अशा प्रकारे ही प्रदक्षिणा पूर्ण होते. आणि इथे सुद्धा हे संपूर्ण काम हे आपण ABP माझाच्या प्रेक्षकांना दाखवलेलं आहे. मंदिर परिसर हे कसं आहे, मंदिर परिसरातल्या आतलं काम हे कसं आहे हे आणि एकूणच ही सजावट नेमकी कशी आहे हे आपण ABP माझाच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि त्यामुळेच या दृश्यातनं किती मोठं भव्य हे मंदिर आहे, किती महत्त्वाचं हे सगळं आजचा जे सर्व विधी होते ते किती महत्त्वाचे होते हे यातून कळेल. आणि हा प्राण प्रतिष्ठा सोहळा जो अगदी भव्य दिव्य झाला, त्यानंतरची ही भव्य सजावट, हे दृश्य आपण ABP माझाच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेले आहेत. कॅमेरामॅन अनिल संगरे, मी वेदांत नेब, ABP Majha, Ayodhya.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.